नमस्कार, मी कॉम्रेड राजू देसले, महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा गट प्रवर्तक संघटना आयटक राज्याध्यक्ष. आपण आशा गट प्रवर्तकाच्या संपानंतर सातत्याने वाट पाहत होतो की आपला जी आर निघेल. संप आपण थांबवला मुख्यमंत्री महोदयांनी सांगितल्याप्रमाणे आणि आपल्याला आठ मार्च रोजी जी आर आपल्याला अपेक्षित होता, पण तो निघालेला नाही. आपल्याला कल्पना आहे की येणाऱ्या सोमवारी आणि मंगळवारी दोन दिवस पूर्णवेळ कॅबिनेट होणार आहे आणि या मंत्रिमंडळाच्या बैठकीत आपला निर्णय होईल अशी आपली सगळ्यांची अपेक्षा आहे. परंतु ही अपेक्षा सरकारने पूर्ण करणं ही त्यांच्यावर जबाबदारी आहे. आपल्याला जे जे आंदोलनं, जे जे आपल्याला पाठपुरावा करायचा होता ते सर्व कृती समिती आयटकने आपल्या ह्या महाराष्ट्रात केलेला आहे, हे सर्व तुम्ही पाहिलेलं आहे. ज्या पद्धतीने केंद्र सरकारने आपली संपूर्णतः निराशा केलेली आहे, मोदी सरकारने कोणत्याच प्रकारच्या आशा गटप्रवर्तकांना पाच वर्षामध्ये एक रुपयाची सुद्धा मो मोबदल्याची वाढ दिलेली नाही, ही गोष्ट आपण सर्वांनी लक्षात ठेवली पाहिजे. कोरोना योद्ध्यांचा फक्त शाब्दिक सत्कार केला, परंतु आर्थिक मात्र शोषण करण्याचीच भूमिका केंद्र सरकारने घेतलेली आहे. चारशे रुपयाचं सिलेंडर बाराशे रुपयाला मोदी सरकारचं झालं या दहा वर्षात, मात्र आशांचं केंद्र सरकारचं मोबदल्याची वाढ या पाच वर्षात काही केली नाही, याचा ह्या गोष्टीचा आपण निषेधच केला पाहिजे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. राज्य सरकारने दिलेलं आश्वासन पाळणं ही त्यांच्यावर जबाबदारी आहे. म्हणून कृती समितीच्या वतीने, आयटकच्या वतीने पाठपुरावा सुरू आहे. म्हणून सोमवार आणि मंगळवार हे दोन दिवसाच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आपला निर्णय व्हावा यासाठी आपला प्रयत्न सुरू आहे. आणि या दोन दिवसात राज्य सरकार काय करतं हे आपण पाहूया आणि पॉझिटिव्ह पद्धतीने विचार करूया. जर केलंच नाही तर महाराष्ट्रातल्या आशा गटप्रवर्तक कृती समिती सामुदायिक पद्धतीने निर्णय घेईल आणि यापुढच्या काळात आपली भूमिका आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. म्हणून पुन्हा एकदा जागतिक महिलाच्या महिला दिनाच्या दिवशी आपली जी घोर निराशा राज्य सरकारने केलेली आहे ही लक्षात ठेवूया आणि येणाऱ्या सोमवार मंगळवारच्या बैठकीवरती आपलं लक्ष आहे आणि म्हणून महाराष्ट्र शासनाने दिलेलं आश्वासन पाळावं आणि ह्या कोरोना योद्ध्यांचा सन्मान महाराष्ट्र सरकारने करावा अशा प्रकारची आपण अपेक्षा व्यक्त करूया. म्हणून निराश न होता आपला संघर्ष हा सुरू ठेवूया. मला आपल्याला सांगायला आनंद वाटतो की आयटकच्या महाराष्ट्र राज्य आशा गट प्रवर्तक संघटनेला कॉम्रेड स्वातंत्र्य सैनिक कुसुमताई माधवराव गायकवाड या यांच्या नावाने जीवनगौरव पुरस्कार आपल्या संघटनेला मिळालेला आहे. त्याबद्दल सुद्धा मी आपल्या राज्यातील सर्व लढणाऱ्या आशांचं, गटप्रवर्तकांचं, आयटकच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आपल्या ह्या कामाची दखल इतर संस्था संघटनासुद्धा घेत आहेत. पण येणाऱ्या बुधवारच्या दिवशी मनमाड येथे आयटकच्या राष्ट्रीय सचिव कॉम्रेड बबली रावत यांच्या उपस्थितीमध्ये हा सन्मान आपल्या संघटनेचा होणार आहे. या कार्यक्रमासाठी सुद्धा नाशिक जिल्ह्यातील आशा गट प्रवर्तकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असे आपल्याला आवाहन करतो. आपण लढत आहोत, आपण जिंकणार आहोत या भूमिकेतून आपण संघर्ष सुरू ठेवूया इतकं आपल्याला या व्हिडिओच्याद्वारे आवाहन करतो. पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या लढणाऱ्या सर्व कोरोना योद्ध्या आशा गट प्रवर्तकांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. येणाऱ्या काळात आपले प्रश्न मार्गी लागतील अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.